राऊतसाहेब, कुळगाव बदलापूरमध्ये एक अजब प्रकार भाजपमध्ये उघडकीस आलेला आहे, म्हणजे घटना घडलेली आहे की आपटे जे लैंगिक अत्याचार प्रकरणात, लहान मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणात आरोपी आहे, त्यांना स्वीकृत नगरसेवक भाजपनं केलेला आहे.
देशभरामधल्या अलीकडच्या काही घटना आपण पाहिल्या असतील तर या देशातल्या अनेक भागातले अशा प्रवृत्तीचे लोक जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत, बहुसंख्य लोक यातले, त्यांना आपल्या पक्षात घेऊन प्रतिष्ठा द्यायची, हे भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय धोरण दिसत आहे मला. मला वाटलं बदलापूरच्या शाळेमध्ये हा लैंगिक अत्याचाराचं प्रकरण घडलं होतं आणि बदलापूर 2 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पेटत होतं. आंदोलन झालं, दंगल झाली, गाड्या थांबवल्या, मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला, राजकारण्यांना तिकडे पाऊल ठेवू दिलं नाही. ज्या शाळेमध्ये हा सर्व प्रकार घडला त्या शाळेच्या संचालकांनी संबंधित मुलगी आणि तिच्या आईची तक्रारसुद्धा घेऊ नये पोलिसांनी यासाठी दबाव आणला होता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, ज्या शाळेच्या आवारात झाला किंवा शाळेच्या खोलीत झाला, त्या शाळेच्या संचालकांची काही जबाबदारी नाही का? त्यानंतर शाळेचे संचालक फरार झाले, मग ते ठरवून सरेंडर झाले. आता आम्हाला तर असं वाटलं की ते अजून जेलमध्येच आहे, पण आता तुमच्या माध्यमातून कळते की ते नगरपालिकेच्या सभागृहात रवींद्र चव्हाण त्यांना घोड्यावर बसून घेऊन चालले. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? संपूर्ण देशामध्ये हे सुरू आहे. तुम्ही उत्तराखंडमध्ये अंकिता भंडारीचं प्रकरण तुम्हाला माहीत असेल, भारतीय जनता पक्षाचा एक प्रमुख नेताच त्याच्यामध्ये आहे, तिच्यावर ते अत्याचार करून तिला ठार मारण्यामध्ये ते भाजपचे खासदार झालेले. आता इथे जे आपटे नावाचे गृहस्थ आहेत RSS आणि भाजपशी संबंधित, त्यांना लैंगिक अत्याचाराबद्दल काय भाजपने बक्षीस दिलं आहे का, इनाम दिलं आहे का? पूर्वी इनाम द्यायचे, तर अशी कृत्य करणाऱ्यांना इनाम द्या, ते निर्दोष सुटलेत का अद्याप? नाही. जर न्यायालयात खटला चालवून त्यांचं निर्दोषत्व सिद्ध झालं असतं तर त्याच्यावरती कदाचित आम्ही नसतो बोललो, पण अजून खटला पेंडिंग आहे, खटला चालवू दिला जात नाही भाजपकडून, हे पण तुम्हाला मी सांगतो. आणि भविष्यामध्ये यांना सुद्धा मुख्यमंत्री क्लीन चिट देतील जर देवेंद्र फडणवीस यांना काँग्रेसबरोबर युती नको आहे, त्यांनी त्यांच्या लोकांवर कारवाई केली असं म्हणतात. जर देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या पक्षाबरोबर आमचे वैचारिक मतभेद आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर युती करणाऱ्यावरती कारवाई करू, <clears throat> मग लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपींशी तुमची युती होऊ शकते का? ते पण त्यांना थेट तुम्ही स्वीकृत नगरसेवक करून पालिकेत पाठवताय. तुम्ही महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती थुंकताय. महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याच्यावर तुम्ही थुंकताय. काय संदेश देताय तुम्ही देशाला? आणि तुम्ही महाराष्ट्राचे रक्षण करते आहात, हा, तुम्ही महाराष्ट्राचे राज्य करते आहात, हे तुमचं काम आहे. अत्यंत घृणास्पद प्रकार भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. काँग्रेस, MIM ह्यांच्याबरोबर तुम्ही शेवटी छुपी युती केलेलीच आहे. आणि आता एका बाजूला लैंगिक अत्याचारात जे प्रकरण सगळ्यात जास्त या महाराष्ट्रात गाजलं आणि जनता हादरली, त्यातल्या आरोपींना तुम्ही तुमच्या पक्षात सन्मानानं घेऊन महानगरपालिकेत पाठवताय, ते पण स्वीकृत. लज्जास्पद प्रकार आहे. राज्याच्या प्रतिमेला काळीमा फासणारे कृत्य भारतीय जनता पक्ष करताय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन तुम्ही असे व्यभिचार घडवताय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन तुम्ही त्यांचे अब्रू विकत घेताय. बोलिये.
राऊतसाहेब, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही NCPची युती आहे. आज पहिल्यांदा असं बघायला मिळतंय की पुण्यात पत्रकार परिषदेत अजितदादा आणि सुप्रिया सुळे एका मंचावर शेजारी बसून वचननामा प्रसिद्ध करतायत. कदाचित महापालिका निवडणुकांनंतर असाच एक मंच असू शकतो आणि देशाच्या राजकारणात महाराष्ट्रातलं एक वेगळं चित्र बघायला मिळतं.
नाही नाही याच्या नाही बघा की अजित पवार आणि सुप्रिया सुळे या एकत्र आहेत, बसलेले आहेत, याचं आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. दोन पक्ष वेगळे आहेत, दोन भाऊ बहीण आहेत आणि दोन विभिन्न आघाडीतले हे लोक आहेत, एकमेकाच्या विरुद्ध वैचारिक लढाई लढणारे लोक आहेत. अजित पवार हे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या विचारधारेचं समर्थन करतात. अजित पवार नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या राजकारणाचं, त्यांच्या लोकशाही विरोधी कृत्याचं, त्यांच्या संविधान विरोधी कृत्याचं, त्यांच्या पापाचं समर्थन करणाऱ्या आघाडीमध्ये. आणि दुसऱ्या बाजूला शरद पवारांचा जो पक्ष आहे तो या सगळ्यांना विरोध करतो आहे की नरेंद्र मोदी लोकशाहीची हत्या करतायत, अमित शाह हे यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांचा आवाज दाबतायत. अमित शाह, नरेंद्र मोदी हे हिंदू मुसलमान अशा धर्मांध विचारांच्या बरोबर आहेत आणि त्यावर निवडणुका लढतात. पण आता हे दोन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढतात, याच्यावरती भारतीय जनता पक्षानं उत्तर दिलं पाहिजे. मी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारणार नाही. आमच्यासाठी अजित पवार भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन इथे आलेले आहेत आणि निवडणूक लढतात ते महत्त्वाचं आहे. पण जर आता परवा आशिष शेलार हे अजित पवारांची सावरकरांवर शिकवणी घेत होते, मग अजित पवारांना शिकवणी लावली आहे का सावरकर विचारांची? मग जर शिकवणी लावली असेल तर मग तुमच्याबरोबर ते का नाही, ते दुसऱ्या पक्षाबरोबर का आहेत? पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो गोंधळ झाला आहे, एक डबकं झालेलं आहे आणि त्या डबक्यामध्ये बेडूक डराव डराव करत बसल्यात, त्यांना कोणता विचार नाही.
नाही, पण नाही नाही
Raut Saheb, Raut Saheb, Raut Saheb, Raut Saheb,
अमराठी मतदारांना आकर्षित
नाही नाही
Bombay is not
करण्यासाठी भाजपने
नाही राऊतसाहेब,
Maharashtra city
सध्या
एकच एक पवारांवरच प्रश्न
असं भाजप नेते
उत्तर भारतीय
आहे.
अण्णामलाई म्हणतायत.
नेते सध्या महाराष्ट्रामध्ये
राऊतसाहेब, पवारांवरच प्रश्न आहे की तुम्ही असं म्हणतात की दोन्ही विचारधारा वेगवेगळ्या आहेत पण एकत्र व्यासपीठावर आहेत, तर हे चित्र बघताना तुम्हाला आश्चर्य वाटतं की खंत वाटते?
नाही, आश्चर्य वाटायला नको आणि खंत वाटायला नको. सध्याचं राजकारण ज्या पद्धतीनं चाललेलं आहे, फक्त येन केन प्रकारे माझी माणसं निवडून आली पाहिजेत यासाठी लोक एकत्र येत आहेत. जर अंबरनाथमध्ये काँग्रेसचे 12 नगरसेवक भाजपात विलीन होतात किंवा परभणीमध्ये शिंदे गट, ओबीसी गट एकत्र येतात, तर कोणती विचारधारा राहिली महाराष्ट्रामध्ये? विचारधारा फक्त व्यासपीठावर बोलण्यासाठी आहे, बाकी काही नाही, आणि मुलाखती देण्यासाठी आहे.
Bombay is not Maharashtra city असं वादग्रस्त विधान भाजपचे नेते अण्णामलाई यांनी केलेलं आहे.
याच्यावरती एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं काय म्हणणं आहे, जे स्वतःला शिवसेना वगैरे समजतात, आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे म्हणतात की सूर्यचंद्र असेपर्यंत मी Mumbai ला महाराष्ट्रापासून वेगळं होऊ देणार नाही, बरं का? <coughs> गर्जना चांगली आहे, पण तुमच्या पक्षाचेच पुढारी इथे येऊन Mumbai महाराष्ट्राची नाही असं म्हणतात, त्याच्यावर त्याने उत्तर दिलं पाहिजे, एकनाथ शिंदेनं उत्तर दिलं पाहिजे, त्यांच्या लोकांनी उत्तर दिलं पाहिजे. Mumbai महाराष्ट्राची नाही असं तुमचे स्टार प्रचारक सांगतायत. हा जो कोणी अण्णा फन्ना झन्ना मलाही आहे, बरं का, हा विचार भाजपचा आहे का?
अण्णामलाई.
तो भाजपचा नेता आहे. नेता असेल तर तुम्ही त्याच्याविरुद्ध, या अण्णामलाई विरुद्ध इथे गुन्हा दाखल केला पाहिजे महाराष्ट्रद्रोहाचा. महाराष्ट्राच्या राजधानीविषयी तो असं कसं काय वक्तव्य करू शकतो? 106 मराठी हुतात्म्यांचा अपमान भाजपच्या अण्णामलाईनं केला असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. त्याला Mumbai च्या बाहेर जाऊ देता कामा नये.
कोणी लुंग्या सुंग्या येईल आणि Mumbai महाराष्ट्रावर अशा प्रकारे जाऊन आमच्या तोंडावरती चप्पल मारून जाईल. कुठे आहे तुमचा स्वाभिमानी बाणा? हे धनुष्यबाण ज्यांनी घेऊन चोरलाय किंवा जे शिवसेना म्हणून मिरवतायत, का त्यांच्या तोंडामध्ये आता गोळा बसलेला आहे कापडाचा? एवढे लाचार की तुमच्या थोबाडात मारून गेला तो अण्णामलाई सरकारच्या. आमचा आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते. हा कृपाशंकर बोलतो, Mumbai चा महापौर उत्तर भारतीय अण्णामलाईसारखा माणूस येऊन सांगतो की Mumbai महाराष्ट्राचीच नाही. हा देवेंद्रजीने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे.
राऊत ठाण्यातील एका
सर, रश्मी शुक्लाने 5 दिवसापूर्वी, पूर्वी एक अहवाल सादर केला होता. मीरा भाईंदरच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि शिंदे यांना गोवण्याचा प्रयत्न केल्याचा अहवाल त्यांनी सादर केला होता आणि त्यांनी संजय पांडे यांनी हा म्हणजे दबाव आणला होता असं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, रश्मी शुक्ला या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्या आहेत.
संजय पांडेवरती गुन्हा दाखल करण्यात.
त्यांचं अख्खं कुटुंब हे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात आणि त्या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांच्या अहवालावरती विश्वास ठेवता येणार नाही. तसं नसतं तर त्यांना एक्सटेन्शनवर एक्सटेन्शन दिलं नसतं ना, संघाच्या दबावामुळे दिलं ते. तिथे काय दिलं. चला, आप हिंदी में बोलिए.
राऊतसाहेब, एक मराठीत प्रश्न आहे.
राऊत सर, ये भी सवाल हिंदी में जानना चाहेंगे. महाराष्ट्र
देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की बाळासाहेब ठाकरेंचा जन्मही पुण्यातला होता, त्यामुळे तशी Mumbai ही माझी कर्मभूमी आहे, असं फडणवीस म्हणत आहेत.
बघा, अण्णामलाईवरच्या वक्तव्यावर आधी तुम्ही उत्तर द्या, मग जन्मभूमी, कर्मभूमी, धर्मभूमी काय ते आम्ही बघू. बाळासाहेब ठाकरेंचा इतिहास काढण्याचा तुम्ही भानगडीत पडू नका, त्या खोदकामात तुम्हीच गाडले जा. फडणवीस साहेब, तुमचा स्टार प्रचारक Mumbai त येऊन तुमच्या थोबाडीत मारून गेला अण्णामलाई, बरं का? आता तुम्ही त्याच्या लुंगीमध्ये तोंड लपवणार आहात का? सांगा ना. Mumbai महाराष्ट्राची नाही ही सुरुवात जे आम्ही म्हणतोय Mumbai तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे भाजपचा, ही चाचपणी आहे. चला, thank you.
Shinde Shinde
Raut आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला जो वाद आहे तो
Raut sir, Hindi सवाल
हिंदी में जानना चाहेंगे,
टोकाला पोहोचलेला आहे.
ले लीजिए. राउत सर.
जो है बड़े पैमाने पे Mumbai महाराष्ट्र की नहीं है, ऐसा कहा जा रहा है भाजपा।
एक अन्नामलाई आया है, कहाँ से? तमिलनाडु से. Mumbai में स्टार प्रचारक है क्या बीजेपी का? हाँ, स्टार प्रचारक है क्या बीजेपी का? वो Mumbai में आकर कहता है कि Mumbai महाराष्ट्र की नहीं है और राज्य के मुख्यमंत्री अब तक उसके ऊपर जवाब नहीं दे पा रहे. डेप्यूटी सीएम एकनाथ शिंदे भी चुप बैठे हैं, जो अपने आप को शिवसेना और धनुष्यबाण लेकर घूम रहे हैं ना, शिवसेना शिवसेना, अगर उनके पास असली शिवसेना होती तो अब तक अन्नामलाई की लुंगी छूट जाती Mumbai में. जवाब दीजिए फडणवीस और शिंदे कि आपका पार्टी का एक स्टार प्रचारक यहाँ आता है, नेता आता है और आपके मुंह पर थूक कर जाता है. वो बोल रहा है कि Mumbai महाराष्ट्र की नहीं है, तो किसकी है भाई?
आप बताइए ना, किसकी Mumbai है ये? अन्ना मलाई से हम सवाल पूछेंगे. अब वो अभी वो Mumbai में है क्या मालूम नहीं, भाग गया होगा डर के. उसके ऊपर FIR laws होना चाहिए. जो महाराष्ट्र का और मराठी लोगों का अपमान किया है ये अन्ना मलाई ने. कृपा शंकर एक बात करते हैं, अन्ना मलाई एक बात करते हैं, क्या आप Mumbai हमसे तोड़ना चाहते हो मराठी लोगों से? चलिए.